मध्ये त्यांनी भगवंताच्या नामस्मरणाशिवाय दुसरं काही केलेलं नाही. दिनरजनी आचे धंदान गोविंदाचे रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत हे.
पवाडे दैवत.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी नित्य ध्यातशे गोविंदा. बस संतांनी याच्यामध्ये प्रमाणक्षेपक हे सांगायचं असतं. महाराज सांगतात एवढं नामस्मरण एवढं नामस्मरण एवढं नामस्मरण, आमच्या जीवनातला काळ वायाला गेलाच नाही. काळ सार्थक केला त्यांनी धरला म्हणे विठ्ठल. काळ वायाला गेलाच नाही. आणि गेला तर किती वाळा काळ वायाला गेला? शिंक जांभळी खोकला एवढा काळ वाया गेला. अरे खरं तर तेवढा बी नाही, पण म्हटली शिंक आली जांभळी आली एवढाच काळ आमचा नामस्मरणाशिवाय वायाला गेला. नाहीतर श्वासोच्छ्वास मे नामजप खाली श्वास न जाय. श्वासोश्वासाला नामजप, त्यांचा नामजपाशिवाय श्वास खाली जातच नाही. कोणाचा? संत महात्म्याचा. एवढं त्याने नामस्मरण केलं. आणि मग असं जर नामस्मरण केलं, असं जर रामनामाचं चिंतन केलं, रामनामाचं स्मरण केलं, रामनामाचा जप केला, काय होणार आहे? रामची वैजी, तुम्ही रामरूप व्हाल, पदी वैसोनी पदवी घेजी. बघा, जे रामनामाचं चिंतन करतात ना त्यांचा एवढा अधिकार प्राप्त होतो, एवढी योग्यता प्राप्त होती की रामाच्या पदावर बसून ते पद भूषवायचं, ते पद मिळवायचं. कारण भगवान परमात्मा आपल्या भक्ताला आपलं पद देतो. तुकोबाराय सांगतात, तुझा ऐसा कोण उदाराची राशी, आपुलेची देशी पद दासा.
आपुलेची देशी पद दासा, आपुलेची देशी पद दासा.
तुझा ऐशी कोण उदाराची राशी,
तुका म्हणे उदाराची राशी,
तुझा ऐसा कोण उदाराची राशी,
तुका ऐसा कोण उदाराची राशी,
आपुलेची देशी पद दासा.
आपुलेचे देशी पद दासा, आपुलेचे देशी पद दासा.
एरवी व्यवहारामध्ये असा कोणी नाही की आपलं पद दुसऱ्याला देईल. फक्त एक देव आणि दुसरे संत आपलं पद आपल्या दासाला, आपल्या भक्ताला, आपल्या नामजपकाला देतात. मी सांगितलं की तिसरी एकही शक्ती नाही. जर पत्रकार बांधव बसले, तुम्ही दखल घ्या आमच्या म्हणण्याची. एकही शक्ती नाही की त्याचा जप, त्याचा घोष केल्याच्या नंतर आपलं पद आपल्या दासाला देईल. देव आपलं पद आपल्या दासाला देतो. मी प्रमाण सांगितलं, असावं ठेवा की तुझा ऐसा कोण उदाराची राशी आपली ती देशी पद दासा. कृपा कटाक्ष न्याळिले आपुले पदी बैसविले, बाप रखुमा देवी वरू विठ्ठले, भक्ता दिधले वरदान. कृपा कटाक्ष न्याळिले आपुले पदी बैसविले. भगवान परमात्मा आपल्या पदावर आपल्या दासाला बसवतो आणि दुसरे संत आपलं पद आपल्या दासाला, आपल्या सेवकाला देतात. ज्ञानोबारायांनी रेड्याला आपलं पद दिलं. कोण आहे असं एखादा आहे का आपलं पद देईल? अरे रेड्याला समाधी, रेड्याला पालखी, रेड्याला चांदीचा रथ, रेड्याला मंदिर, रेड्याची वारी, याला म्हणतात आपलं पद देणं. होता कृपा तुमची पशु बोले वेद. रेड्याला कुठं वेद बोलतो का? पण ज्या रेड्यावर ज्ञानोबारायांची कृपा होते आणि ज्ञानोबाराय आत्मरूपाने आपला प्रसाद त्याला देतात, आपलं पद देवा तेव्हा त्याला जातात, तेव्हा तो रेडा वेद बोलतो. मी सांगितलं की देव आणि दुसरे संत आपलं पद आपल्या भक्ताला देतात. तिसरी एकही शक्ती नाही की त्या ठिकाणी आपलं पद आपल्या भक्ताला देईल. आता देवाचा आपण विठ्ठल विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल असा जप केला तर आपलं पद भगवान आपल्या दासाला देतो. मी तुम्हाला कथा सांगतो, गोष्ट सांगतो. दुसरी एकही शक्ती नाही. अगोदर ते सांगतो. आता चालू आहे निवडणुका, आता प्रचार चालू आहे. आता ते गाड्या दिसत नाहीत, पण पूर्वी त्या गाड्या असायची हो. ते आता काय करतात, रेकॉर्ड केले ओरडतात ते गाडी. पण पूर्वी असं माईक असायचा, ते माईक घेऊन आमचे तरुण बांधव येऊन येऊन येणार कोण, दादाशिवाय आहेच कोण, बरं का. मग त्या दादाचं नाव घ्यायचं, अमकं तमकं, मग असं बोलायचं.
एक पंधरा वीस वर्ष झाले आमची स्नेही. आता हे नवीन मुलं, मी म्हणलो त्यांना, म्हणलो बापू अरे म्हणलं एवढं जर टाऊ फोडून तुम्ही जर ओरडले ना तर तो पंढरपूरचा पांडुरंग विटेवरून खाली उतरून तुमच्या घरी येईल रे बाबा. एवढा तुम्ही प्रचार करताना बिबले त्यापासून ओरडता, पण यांना दया येत नाही, काही नाही. एका वडापावा करताना एका चपटी करता तुमचं सगळं चाललंय, तुम्हाला काही मिळत नाही. त्याच्याकडं होते ना होऊ दे, तर काही मिळत नाही. अरे किती एवढं कसं विसरून वरडतात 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 वरडतात. आज एकदा निवडून आले, निवडणुका झाल्या, निवडून आले, जाहीर झालं, संपलं परत साडेचार वर्ष, मग काही नाही. मग भेटायला जा, येऊन येऊन येणार कोण? त्यांना सांगा असं तुमच्या मी ओरडलो, हो बाहेर बाहेर नंतर भेटू म्हणतात. कोण पद यायला मोकळे. आता ठीक आहे, समजा माळ घेतली आणि सुरू केलं. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, एकनाथराव शिंदे, एकनाथ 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 शिंदे. कोणतरी सांगितलं बुवा, अहो माळ घेतली तुमच्या नावाचा जप चाललाय. आता काय झालं, एवढा सहजासहजी भेटायला येत नाहीत म्हणा, पण चालले ते जवळ. मग आले, काय म्हणणं आहे बुवा, कशा करता जप चाललाय? एकनाथ शिंदे मीच आहे. म्हणले साहेब तुमचा जप केलाय, भरपूर केला, म्हणजे काय इच्छा आहे तुमची, काय पाहिजे, कशा करता जप केला? तुम्हाला एखादा फुकट देऊ का, घरकुल देऊ का, विहीर पाहिजे का, पाईपलाईन करायची का, काय काय पाहिजे काय? त्यांनी विचार केला, हे पाईपलाईन आणि भूखंडाने किती घेऊन घेऊन किती घेणार. असं आहे, त्यांच्या सहीमध्ये एवढी ताकद आहे, एक सही केली तर कोट्यवधी रुपये. आता योजना असतात, त्यांनी सही केली की कोट्यवधी रुपये. साहेब असं करा ना, आता एवढा जप केला, एवढा जप केला आहे, तुमची खुर्ची तुमचं पदच द्या ना. तो माझीच मला खात्री नाही कधी काय होईल ते, आणि तुला कुठून देऊ? कोण आपलं पद द्यायला बसले सांगा ना. उलट आपल्या पदाला जर जवळ यायला लागला, धोका व्हायला लागला तर तिथंच दाबतात खाली, तिथंच काय करतात, खाली दाबतात. राजकारणामध्ये तुम्ही पाहिलं असेल, कोणी आपल्या बरोबर येऊ देत नाही देवा, कोणतंच पद नाही. त्याला वाटतं माझ्याबरोबर येतो काय, त्याला वाटतं माझ्याबरोबर येतो काय, त्याला वाटतं माझ्याबरोबर येतो का काय, म्हणून तिथंच दाबायचा काय करत असतात, प्रयत्न करत असतात. पण एकच पद असं आहे आपल्या संप्रदायात भगवंताचं, की आपल्या समान त्या साधकाला करतात, आपल्या समान आपणा सारिखी करीती तात्काळ.
नाही काळ वेळ तया लागी, आ नाही काळ
आपल्या पदी म्हणजे पदी बैसून पदवी घ्यायची. मी तुम्हाला हे पद समजून पद समजून सांगतोय. एरवी एका जीवाने दुसऱ्या जीवाचा त्या ठिकाणी जप केला, चिंतन केलं, तो जीव आपल्या बरोबर दुसऱ्याकडे येऊ देत नाही. पण देव आणि संत आपणा असारे के करीती तत्काळ आपलं पद त्या साधकाला देतात, त्या जीवाला देतात. दोन उदाहरणे. श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्य यांचे चार शिष्य, त्याच्यामध्ये त्रोटक नावाचा ढ, ते वर्गामध्ये असतो ना ढ, शेवटच्या बेंचवर.